ऐका ना, हे मोठं जे आहे ते बांबू तो का?
हम्म, चन्नाच आहे ते.
काळ काळ चंदन आहे का?
हम्म, काळा. हो.
अरे वा, हे बघा, हे चंदनाचं झाड आहे. हो. आंब्यांचा ना सडा पडलाय खाली, हे बघा. आणि पिकलं ते जीजू, इथं बघा. आई शपथच, केवढे आंबे आहेत. मला एक गोष्ट कळली आहे, ज्याच्याकडे असतं त्याला काही किंमत नसते.
काय त्याला काय किंमत?
मी तेवढं एवढे आंबे जमा केलेत, पागल झाले मी एवढे आंबे बघून. आता मी दरवर्षी उन्हाळ्यात आले ना इकडं, तर पहिले इकडे येणार तुमच्या शेतात, घराचं नंतर तोंड बघणार. हे बघा, बापरे, फणस आणि आणि एक पोतं भरलंय.
आपण हे उचलायचं का सागर परत?
तुम्हीच दोघं उचलणार आहे, मी नाही.
चालते, जाऊ दे.
गुड मॉर्निंग गाईज. तर काय झालं, काल लग्न झालं मस्त, आम्ही घरी आलो आणि घरी येऊन परत नवरदेवाच्या घरी गेलो होतो, कारण म्हणजे जिजूंच्या बहिणीच्या सासरवाडीत गेलो होतो. तर तिकडून मग आम्ही आलो एक वाजता रात्री. आणि तिथं काय मी Vlog शूट केलं नाही, माझे खूप जास्त पाय दुखत होते, कारण की एवढी मोठी हील घातली होती तर पायचं दुख दुखणारच, बरोबर ना. तर आम्ही आलो आणि जे झोपलो, सगळे दमलेलो, सगळे झोपून गेलो. मग उठलो सकाळी आणि आता मी परत हा Vlog कंटिन्यू करते. तर आता जिजूंनी आम्हाला जबरदस्ती ठेवून घेतला, आम्हाला राहायचं नव्हतं खरं तर, पण राहिलो. मग म्हटलं जाऊन द्या, तर राहिलोय. तर मग जिजू फोर्स करायला लागले, थांबा आता मटण घ्या, मटण आणायला चाललो आम्ही. आता मस्त मटणचा स्वयंपाक बनवणार त्यांची मम्मी, मग काय आम्ही खाणार, खाऊन पिऊन जाणार आम्ही. तर आता चाललो जिजू आणि मी जरा शॉपिंग करायला. पारूस आहे दोघं, म्हणजे मी आंघोळ केली आहे, जिजूंची आंघोळ नाही झाली आहे. आणि मी कपडे तर काय आणले नाही, कारण की आमचा राहायचा काही प्लॅन नव्हता. मम्मीनी पण दोनच नवीन साड्या आणल्या होत्या आणि वापरायची साडी तर मम्मीने काही घेतली नव्हती, कारण आम्ही राहणार नव्हतो. आणि मी पण काही कपडे घेतली नाही. पण ठीक आहे, चला आता राहिलो, आता जाणार मस्तपैकी खाऊन वगैरे घरी. मी आलो पाटणच्या बाजारात, जिजूंसोबत आले मी. हा आहे पाटणचा बाजार, भाजी भाजी मार्केट पाटणचं. हे दोघं यांना आता आणलं, एवढं वरडायला लागलं का जीजू. हे बघा कसे ओरडायला लागले दोघ जण, तिघ जण आहेत हे दोघं लय ओरडतात त्यातले. हे बघा आता आम्ही आलो घरी आणि हे बघा आमचं छोटस बाळ आता उठले झोपेतून. किती वाजले, किती वाजले का? अकरा, दहा वाजले, दहा दहा वाजता उठले बाबू. खूप झोपला होता डेंजर, दिवसभर काल पळून पळून थकला होता.
आता काय खायचं तुला? मटन ना? आ बाबू, होय रे. आता बाबू मस्तपैकी मटन खाणार आहे.
माझा नंबर.
तर गाईज अक्षय दादा मला घेऊन आलाय आता फणस द्यायला. तो म्हणला चल तुला काहीतरी देतो मी फणस.
चला, आमचे आमचे फन आमचं फणस विकायचा बिझनेस आहे. कोणाला फणस लागले पण फोन करा.
नाही गाईज, आम्हाला खायलाच पुरत नाही, आम्ही विकू नाही शकत. तर आम्ही चाललो आता झाडावरनं फणस काढायला. जीजू पण आहेत. जीजू चढणार आहे झाडावरती आणि फणस चढणार आहे, नाही तर अक्षय दादा, दोघांपैकी एक.
अक्षय दादा झाडला झाडच खाली एक फांदी.
तू खाली नको बाबा, फणस खाली फेक, आम्ही धरतो. तर चला तुम्हाला दाखवते आता मी.
फणस फेकायचं नाही बाबा.
फे फेकलं तर तुटून तुटून जाईन ते, कच्चं असलं तर पिकायचं पण नाही परत.
फणस कॅश कॅश घ्यायला.
ते फेकणार पण नाही.
नाही तर काय, त्याची भाजी करावी लागेल मग, फणसाची भाजी. शेत बघा कसं आहे एकदम, ही कोयना नदीचं पाणी आहे हे सगळं. तर <laughs> तिथं आता काम चालू आहे, पाकिस्तानला जे पाणी जातं ना तिथून सगळं आम्ही अडवणार आहे.
लगता है.
बैगन. तर हे बघा रोड, रोड म्हणजे नदी टच, सगळी जमीन आपली आहे असं समजा तुम्ही गाईज. कुठं चालले ते? खूप झाड आहे इथं फणसाचे वगैरे, पण आता ज्या झाडाला फणस आहे तिकडे चाललोय चालत चालत. मी तर सकाळपासून फिरतीये. हो, आंब्यांचा ना सडा पडलाय खाली, हे बघा. आणि पिकलं ते जीजू इथं बघा. आई शपथच केवढे आंबे आहेत. हे बघा पिकलेले आंबे आहेत. आई शपथ जीजू पिकलाय. सगळे उचला जीजू, सगळे पॅक करा.
इथं ठेव.
हे बघा पिकलेले आंबे पडलेत खाली. राव काय राव, इथं आंब्याची इज्जतच नाही कुणाला. आम्ही आंबे आंबे करतोय. इथं बघा कसे सडा सगळा पडलाय. हे बघा, बापरे
पाहिले का जागा सगळे.
एवढे सारे आंबे पडलेत खाली. मला विश्वास होत नाही. थांबा मी गाईस सगळे गोळा करते.
पायल.
एवढं कैऱ्या बघून मी तर पागल झाले. मला एक गोष्ट कळली आहे, ज्याच्याकडे असतं त्याला काही किंमत नसते.
काय? त्याला काय किंमत?
मी तेवढं एवढे आंबे जमा केलेत, पागल झाले मी एवढे आंबे बघून. आंब्यांचा ना सडा पडलाय सडा. आणि तिथं फणस तर अक्षय दादा तू एवढ्या वर्ष पुण्याला आला, एक आंबा घेऊन आला का रे?
हम्म. आता म्हणून तर एवढ्या दाखवल्या ना तुला.
पण तुम्हाला काही इज्जत नाही खरंच. हे ह्यांची नाही, ह्यांची काही इज्जत नाही तुम्हाला ह्यांची. हे बघा हा सगळा पाड आहे पिकलेला.
<laughs> माझ्या अंगावर गेला पण. जीजू, मी सगळे आंबे मी घेऊन जाणार आहे.
ए, मला पण पाहिजे.
नाही, मी सगळे गोळा केले ते.
मला पण थोडं खायला लागेल.
ठीक आहे, थोडं देईन त्यातलं, पण जास्त मी घेऊन जाणार आहे.
चल ये ये अक्षय पकडायला चल.
हा इधर तू आता आमचा व्हिडिओ काढ.
तर पण फणस घ्यायला दोघं
हा
हा तू नाही रे, जय बजरंग बली.
आणि टाकायला वरती भाऊ चढलेत. ए, आई शपथच, आई शपथच. अय, मी घाबरले ना. <laughs> तुझ्यात काय पावर नाही अक्षय दादा.
पावर नाही माझ्या हातावर पडला.
अरे मग कसं आहे तिकडे?
केसरीला दिलं सोडून.
आई ग, मी कसले घाबरले. ए, ते भाऊ बघा कुठे धरलेत वरती.
तर तर काय नाही, नाही लागले.
हे बघा
तिथे वरती बघ किती फणस आहे तिकडे.
काका, कच- दादा कच्चे पण काढा, ते पिकतीलच ना कधी ना कधी.
आणि घेऊन कसं जाणार गाडी खाली?
मी नेते बरोबर. हे पिकलंय का? हे बघा, पाड लागलं याला,
हा जरा खालचे, जरा खाली ये ना, खालचे नाही चांगले.
आता काढायला लागलेत.
तुझ्या पायापाशी बघ ना.
मग खालचेच दो, तिला पुण्याला न्यायचे.
ए, तिथं पण लागलेत फणस बघ वरती. हे बघ, ते पिकले तर सगळे.
पिकलेले नाही,
मग पाड लागलाय का?
दोन दिवसात होतील.
होय.
तुला आता नकोच आहे ना लगेच पिकलेले, तुला पुण्याला न्यायचेत ना.
नाही नाही, कधी पण पिकून दे. हम्म.
हा हे बघ, हे बघ
बापरे, ते दादा बघा कुठे चढले. तेच सांगते ना मग, तिकडे तीन आहेत म्हणून ते वरती.
तिकडे तीन नाही, इकडे इथे बघ, वरती बघ.
हा, अय शपथ, अख्खं झाड भरलंय भरलंय. तुम्हाला दिसणार नाही पण मला दिसतंय. बघा, दिसलं का?
मग आम्ही काय बघू?
शपथ, लयच भरलंय, डेंजर. जाऊन दे, हे तर घेत ते. तुम्हाला बघा आंबे दाखवते मी किती जमा करून ठेवले ते. हे टाकायला लागले, थांबा आपण तिकडे जाऊ. हे कसे कॅच करतात ते. अक्षरा जरा नीट पकड जरा. बहिणी, बहिणीची इज्जत नको घालू.
माझा नंबर तिथे मेन्शन केलाय ना. मी तिकडे येऊ का त्यापेक्षा त्या साईडला?
नाही तिथे नाही घसरतो बाबा.
हा बघ तिकडे पण बघ असेल.
यांच्या डोक्यात आलं की यांना कळन.
इकडे पकडायला
हे बघा, हे सगळं ह्यांचं शेत आहे, पण ह्यांना काही किंमत नाही.
ऊस फोडाय तर
एवढे फणस लागले झाडाला, एवढे आंबे इथं पडले ते.
दर घेता बेस्तीस कॅच घेतली
नाही, तुम्हीच घ्या, ते फोडून ठेवतील.
तू बरोबर इथं सोड, मी घेतो.
आणि पडला तरी चालेल, हाता बिता पडला तर
हा
आणि डोक्यात पण नका पडून घेऊ, एकच मेंदू आहे तुम्हाला. आ, शपथच. अरे तुम्ही खरंच बाबा लय डरपोक आहेत.
ये तू ये जरा
काय झाला काही आणि फुटला तरी काय होत नाही, पिकतो.
पिकतो.
पिकतो ना फुटल्यावर पण?
हो
फुटला पाहिजे तरी पिकतो, काय नाही.
तू एक काम कर, बास झालं, खालचे जरा काढ एवढा आहे.
ठीक आहे. हा, खालचेच काढा.
हा काढ काढ.
हा काय बरं ठीक आहे ठीक आहे.
कापा येऊ.
ऐका ना, इथं बघा खाली पण केवढं लटकलाय.
हा नाही ते अजून पिकून त्याला टाइम.
अरे कधीतरी पिकल ना, एक महिन्याने तरी पिकलच ना.
<laughs>
तो कापा आहे.
कापा म्हणजे
त्याची एक ब्रीड आहे.
तो असा गिळगिळीत असतो ना, तसला नाही.
हा
नाही नाही नाही, तो एकदम एकदम कुसकुशीत रे बाबा,
कापा. तसला नाही तो. कापा म्हणजे असा एकदम सुका सुका असतो बघ.
सुका सुका.
असा क्रिपी.
हा, तो माहिती आहे ना?
हे का हे कापा फणस.
हा.
हम्म तो गिळगिळी त्याला ते शिमडा.
आणि तो काय असतो? गिळगिळा फणस, शेंबडा फणस. <laughs> अक्षय दादा प्लीज.
आणि दुसरा गरपा.
नको, तू खालीच टाक, असं खालीच पडणार आहे.
माया धरा किस मायाला धरा. हे माहित आहे.
महेंद्र धोनी.
<laughs> आता हे नाही, आता हे बघा बरोबर पकडतील.
हा, बघ हा.
अक्षय दादा फुसकाय. अक्षय दादा वाव,
खालीच पडला.
पण पकडला तरी.
नाही फुटलं.
हा भाऊंनी एवढं फणस दिले काढून. हे बघा अजून शोधतात ते फणस मला भाजीला. आणि त्यांनी मला आता सांगितलं की इथं एवढा मोठा साप आहे. म्हणजे आता मला भीती आली, भीती वाटायला लागली.
माझ्या एवढा मोठा म्हणजे माझ्या एवढा तू साप असताना माझ्याकडे काय अँगल केला?
म्हणजे ते बांबू एवढा <laughs> नाही, म्हणजे तुम्ही सांगितलं ना मला घाबरायला. तर ह्या कोणत्या तरी एरियामध्ये खूप मोठा साप आहे आणि आता माझी तर फाटली चांगलीच. <laughs> कुठं पण असू शकतो बाबा. ते पण एवढा झाड आहे, एवढा माझ्या हाता एवढा. का असं केलं रे तू? मला त्या Hapus पशी जायचं होतं आणि तेव्हाच सांगितलं तुम्हाला.
तुला अलर्ट तुला अलर्ट केलं मी.
जिजूंनी सगळे आंबे गोळा केले.
आता आंबे गोळा केलं, आता घेऊन कसं जायचं बघ.
पोत आहे ना त्यांचं पोत.
डोक्यावर द्यायचा होता Payalच्या.
ए बघा तिथे एक आंबा आहे, दिसला का तुम्हाला?
Payal तो
पण नका जाऊ, साप पासन.
फु- फुटलाय तो. हे कसलं साधं आंब, सहा साधं Hapus पाहिजे होता.
चला ना मग घेऊन.
Hapus पाहिजे होता Hapus.
तर काहीच कुणाला पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा दादाला.
पैसे लागतील.
हा पैसे नाहीच रे, आपल्यासारखं सगळ्यांना नाही भेटणार.
हे खाली बघ, खाली.
ई अक्षय दादा हे काय केलं रे तू?
इकडे मागं लागतो.
मोठे आंबा.
गोटी आंबा मी लय खाल्लाय गोटी आंबा.
हा
वरनं जाऊया की.
हे बघा हा सगळा गोटी आंबा. आणि चांगलाय, फुटला पण नाही काय.
नवं चल खाल्लं खायला अडचण आहे रे ते.
खाल्लं काय, पुढं परत पुढं वर चढता येणार नाही खालून.
हो, वर चढ चढ येणार नाही, मग आपलं मैदानात जाऊया चला.
धरा हे जिजू गोटी. मी तुमच्या अमानात घेऊन चाललोय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप बेकार वाईट वाटतंय
चांगलं वाटतंय? खरं मनापासून सांगा.
मनापासून. नाही तर आतापर्यंत मग
<laughs>
आमचं जीपे आहे.
आता मी दरवर्षी उन्हाळ्यात आले ना इकडं तर पहिले इकडे येणार तुमच्या शेतात, घराचं नंतर तोंड बघणार. हे बघा बापरे फणस आणि यांनी एक पोतं भरलंय.
आपण हे उचलायचं का सागर परत?
तुम्हीच दोघं उचलणार आहे, मी नाही.
गाडी गाडी आणतो ना खाली. खाली नको आणू गाडी. बस काढत न चढाई.
मस्तपैकी मला इथं आल्यावर Kokan आत गेल्यासारखं वाटतंय. सेम Kokan आचा फील येतो इथं, कारण की Kokan आसारखं आंबे फणस बघायला मिळते. चला थोडंसं लांब आहे तो Hapus आंबा आहे म्हणून थोडासा लांब आहे. त्यांनी लांब लपून ठेवलाय त्याला, कुणी घ्यावं नाही म्हणून. जिजू अजून आंबेच गोळा करतात.
पडलं तिथं आंबे.
<laughs> आंबेच आंबे सगळीकडे.
गोळा करून काय?
<laughs> जीजू म्हणतात हे पण गोळा करून ठेव. पिकलेत
आता बघ डायरेक्ट झाडांनी.
बापरे, आंबेच आंबे सगळीकडे. राव गावाला आल्यावर हेच सुख असतं आहे ना जीजू. हे बघा आंबे खाते, छान आहे जीजू. अहो मला भीती वाटते या जंगलातून. अहो थांबा ना, तुम्हाला काय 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 कुठे आहे?
असे आता तू बोल खाली हे सापडले ना आंबे, इथे तर असे दोन तीन पोते असे सापडले.
हा होय, बापरे. म्हणजे इथे एवढी आंब्याची झाड आहेत ना, खाली पडलेले दोन तीन पोते भरतात. सगळे आंब्याची झाड आहे. हा केली मी गो. ऐका ना, Hapus आंबा एवढा आतमध्ये का लपवून ठेवलाय?
लपून नाही ठेवणार बाबा. हा
होय हो, आयुष्यपत का
साधा आहे
साधा आंबा नाही, साधा आंबाला काही इज्जत नाही. <laughs> होय दादा, साधा आंबा आहे मग इज्जत नाही त्याला. होय बापरे,
एवढ्याला पुढे एक केला ना तर
म्हणजे सगळा Hapus आंबा इकडून इकडून तिथपर्यंत सगळा Hapus आंबा लावलाय. इथे पेरूचं झाड आहे पण पेरू नाही आले.
पेरू
<laughs> जिजू आंबा खात खात यायला लागले ते. एक गोटी आंबा भेटलाय जिजूंना. मला ह्यांची तोंड बघण्याच्या आज हे दिसायला लागलं, लय दम लागलाय. एक पोतं तिथे ठेवलं आम्ही, आता चाललोय परत Hapus आंबा घ्यायला.
Hapus आंबा बघा.
देवा मी काय नाही दमले, जिजू आणि अक्षय दादा आणि ते भाऊ पण खूप दमले सगळे. इथं चालले मस्तपैकी एन्जॉय करत.
युट्यूबवर व्हिडिओ बनव,
हे अक्षय दादा माझं प्रमोशन करतोय बघा.
युट्यूबला तेव्हा.
किती पण आहे, पण त्यांनी चोरून नेलं एक चंदनाचं झाड छोट्या लोकांनी. हे बघा, हा माझ्या हातातला Hapus आंबा आहे.
हॅलो लय तिथे चन्नाचे चोरून येते ते ना.
कशाचं झाड आहे? चंदनाचं. आता आपण Vlog मध्ये सांगतोय हे पण झाड तुमचं चोरून नेतील. हे ना मोठं वालं, ऐका ना, हे मोठं जे आहे ते बांबू तो का
ते मोठं झालं दरवाजा जरा जरा घातलं.
हम्म चन्नाच आहे ते.
काळ
काळ
हम्म काळा हो
काळ चंदन आहे का? अरे वा, हे बघा, हे चंदनाचं झाड आहे.
मला तू किती वाजता जाणार आहे?
मी हे पहिल्यांदा बघितलंय चंदनाचं झाड, आधी नाही
सात.
लय होती आता यातनं नेते ते चोरून अशी मोठी झाली का नाही कट करणार आणि त्यातला हे नेते ते ते आतलं ते हे नेते ते काय.
बघितलं मी. हा, आणि त्याचं काय करतात मग ते चोरी करून?
सेंट होतं की तयार त्याचा, अगरबत्ती सेंट.
होय, कसले चोरटे लोक.
हम्म डिमांड खूप आहे.
चंदनाला डिमांड खूपच आहे बाबा.
आता ते झालंय बऱ्यापैकी मोठं ते.
हे मला वास यायला लागले आंब्यांचा. हे पाय फणस बघ केवढे लागले तिथं.
हा, मला वाटतं हे आहे ना तो.
हे शेंबडा आहे.
सेम.
शेंबडा म्हणजे तो ना, मग काय ह्याला काय व्हॅल्यू नाही का?
अरे एकदम गिळगिळीत असतो रे. व्हॅल्यू असं काय नाही, पण खायला कोण जास्त खात नाही.
खायला चांगला आहे, एक नंबर.
हो इथं छोटा फणस आहे बघा भाजीचा.
एक नंबर लागतो रे.
उलट एक नंबर आहे.
काढा की मग.
हा घ्या तो.
कुठे?
हे बघ की
त्याची होईल भाजी काय
होईल ना.
कुठं आहे?
खिसायचा.
हा,
हा हा
खिसायचा खिसायचा नाही, कापून पण करतात ना.
बारीक कापून पण करतात, खिसून पण करतात.
आ
कसं करतेस का?
मुंगे असतात.
हम्म हे लई छोटा आहे तो.
आणि एक पाहिजे, आणि एक काय पाहिजे?
मग चालतं, एवढंच चालतं ते.
नाही ना, ह्याची मटणासारखी भाजी होती ना.
हम्म.
हो.
बरं झालं, नको काढू मग. दे इकडं.
अरे तो असा पण.
अरे त्याची वाघ आहे भरपूर होईल.
आता पण तो काढणारच की.
कांदा टाकायचा.
हा चीक लागल ना तुमच्या हाताला.
खिसायचा आणि कांदा टाकायचा.
असं आहे, आडवं आहे इकडं.
हम्म. मग बघ, तुझ्या कोण फ्रेंड सर्कल मध्ये कोण असेल ज्याला शेतीवाला नवरा पाहिजे, त्यांना
त्याला त्याला सांग.
त्यांच्या घरात सगळ्यांची लग्न झाली आहेत पण
सांग.
नाही, लग्न नाही
नाही, यांचं तर करायचं आता, ठरवायचंय. या दोघांचं पण करायचंय.
तुमची लग्न नाही झाली?
नाही झालं, विचारा की.
तुमचं पण लग्न नाही झालं?
नाही, आता बघायचंय.
पोरगी असेल तर सांगायला पैसेवाले आहेत गाईज हे लोक. फुल पैसा आहे. आंब्याची झाडं, फणसाची झाडं, काय पाहिजे अजून?
मग शेतीवाला नवरा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ते चवळेचा.
हा माहिती आहे. मी बघ ए मी ह्याचं झाड तर पहिल्यांदाच बघितलंय.
अरे आपल्या घराच्या बाहेर पण होते.
ए बघा हे झाड रसबेरीचं.
खावा बा, चांगलं
हम्म.
अजून पिकले
हा
लागतं.
नाही ते, पिकलं नाही
रासबेरी आहे बघ. एक मिनिट, एक मिनिट, क्लिअर होऊ दे एक मिनिट.
हम्म
तसं हाच ओपन कर.
चांगलं लागतंय खाऊन बघा.
तिखट लागणार, पिकले नाही मग.
हम्म?
जरा वाईज आंबट गोडमाट लागतंय.
अजून लाल झालं पाहिजे.
हा तसेच लागतात.
हम्म गोड लागतंय.
हम्म, ब्लॅक वाले चांगलं लागतात.
हा, ते गोड लागतं, गोड.
ब्लॅक वाला गोड लागतंय,
हम्म. ब्लॅक वाला गोड लागतं.
पण थोडस असं पानचट लागतंय.
थोडं हे तुरटच लागतं असं.
बापरे धरते ना. इथे माती का लावली अशी?
ए बाई,
अरे ते लागून आहे हाताला मग.
ते चिकन नाही.
मला भाजी करायची आहे त्याची.
हा भाजी होती ना चांगली भाजी.
हा. मग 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 लय भारी. आणि अशीच काढतेस फोटो?
घे ना आता शेंग, हवी आहे ना तुला?
हा फोटो ना व्हिडिओ काढते.
असा फोटो काढतेस हो? बरं बायाला येड्यो म्हण, मला नाही येत काय.
<laughs>
अगं पण रानातली माणसं आम्ही, म्हणूनच म्हण.
मग काय झालं? रानातल्या माणसांना किती माणूस किती दाखवते. आम्ही इथून चाललो होतो, यांचं शेत आहे सगळं, पण ते म्हणतात की भुईमुगाची शेंगा शेंगा पण तुम्ही घेऊन जावा. म्हटलं काकू थांबा तुम्ही व्हिडिओ मध्ये या.
थांबा,
शेंगा पण द्यायला लागल्यात.
येण्याचं वाकीन खावा जाऊ. परत कधी येणार आहे का?
घ्या.
दे.
ती आता पुण्याला घेऊन चालले.
होय, मग न्यायचा पुण्याला बाळा.
हम्म नाही हे तर इथंच आम्ही संपून टाकाल.
बरं खा खा, तुला कसं खायचं ते.
Thank you.
हो भैया थांबा.
कुणाला?
हे बघा
तुला फोटो काढायचे ना?
नाही नाही, आता फोटो काय तोंड झाला.
एक एक पोतं भरून घेऊन चाललो आम्ही. आणि हे आता अक्षय दादा उचलून गाडीवरती पुढे ठेवून असं तोंड बांधून.
पण हे घेऊन कसं जाणार?
नाही, ती- तुम्ही दोघं थांबा इथेच, मी ठिकं घेऊन जातोय ना.
अरे बाबा मी तुला सांगते ना, तू तोंड बांधू त्याचं.
नाही धर, मी धरतो बरोबर.
हा, तू घरी येतोय की थांबतोय?
मी लय अशी कामं केलेली आहेत.
चोरी करके कहाँ भाग रहे हो?
चोरी करून घेऊन चाललोय बघा एक पोतं भर.
एक पोता आम्ही चोरी करून घेऊन चाललोय शेतातलं.
त्याचे पैसे पैसे लागते.
कोण काय बोलला ऐकायला येत नाही मला. तर गाईज, मी डायरेक्ट घरी आलेला Vlog घेतला, कारण की आमची दुपारची गाडी होती. आम्ही शेतातून आलो, त्याच्यानंतर दुपारची आमची गाडी होती. मग मस्तपैकी जेवण वगैरे केलं, मग आम्ही निघलो मम्मी आम्ही. मग आम्हाला यायला रात्र झाली होती नाही का, खूप उशीर झाला होता. मग <laughs> प्रवासाने मला खूप झोप आली, मग मी झोपून गेले. मग आता हा Vlog मी इथंच एंड करते. तुम्हाला Vlog कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि मी काय काय घेऊन आले आहे, जिजूंनी आणि अक्षयदादांनी काय काय दिले, मी ते तुम्हाला नेक्स्ट Vlogमध्ये दाखवते. ओके, चलो बाय.